चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं Winsdom I A S अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी वैजनाथ सर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बघा बरं काय याच्या अगोदर आपण घेतलेले आहेत काही प्रश्न. आज आपण पुढचे काही प्रश्न घेतो आहोत. हं? चला पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांचं. बघा, आपल्यासाठी एक कंबाईनची बॅच या ठिकाणी लॉन्च झालेली आहे गट ब आणि क च्या अनुषंगानं. इथे लक्षामध्ये गट ब आणि क च्या अनुषंगानं, पूर्व प्लस मुख्य परीक्षेच्या अनुषंगानं. इथे त्या बॅचची वैशिष्ट्य तुम्हाला दिलेली आहेत. ही बॅच नेमकी कशा पद्धतीनं काम करणार आहे, कार्यरत राहणार आहे. ओके, त्याच्यामध्ये हे सगळे एज्युकेटर्स तुम्हाला दिसत आहेत. ओके, महत्वाचं म्हणजे या बॅचची अत्यल्प फीस तुम्हाला चारशे नव्याण्णव रुपये दिसून येते. लक्षात येते? तर हे सगळं महत्वाचे मुद्दे तुम्हाला लक्षात घ्यायचे. आता आपण पुढे जाऊयात. पवन, वैशाली, अर्जुन, आवाज सगळ्यांना आवाज येतोय? येत असेल तर एकदा येस म्हणा. बघा बरं, प्रश्न पहिला तुमच्या स्क्रीनवर आलाय आणि तो प्रश्न आहे क्रियापदाच्या अनुषंगानं. कोणत्या अनुषंगानं? क्रियापदाच्या अनुषंगानं प्रश्न आहे. गुरुजींनी मला प्रश्न विचारले, तिने गरिबांना पैसे दिले. क्रियापद ओळखायची, सकर्मक, अकर्मक, द्विकर्मक, सहाय्यक. ऑप्शन तुमच्या स्क्रीनवर. चला काय म्हणताय बघा बरं.
डन. काय उत्तर येईल बघा. गुरुजींनी मला प्रश्न विचारले. डन. काय विचारले? प्रश्न. कोणाला? मला. दोन कर्म आहेत. काय दिले? पैसे. कोणाला? गरीबाला. दोन कर्म आहेत. जर दोन दोन कर्म दिसत असतील तर त्याला म्हणायचं द्विकर्म क्रियापद. कसलं क्रियापद? द्विकर्म क्रियापद असं त्याला म्हटलं जातं. ओके, पुढे या बरं. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलाय आणि तो प्रश्न काय सांगतोय जर असं समजून घेताय. सकर्मक क्रियापद असणारी वाक्य ओळखायचे तुम्हाला. सकर्मक क्रियापद असणारी वाक्य ओळखायचे. बघा बरं फटाफट. सकर्मक क्रियापद असणारी वाक्य. त्याने दार उघडले, त्याला उदाहरण समजते. राम शिवधनुष्य मोडतो. सरकार दुष्काळग्रस्तांना मदत करते. काय येईल उत्तरामध्ये? सकर्मक म्हणजे ज्या क्रियापदासोबत कर्म आलेलं असतं त्याला आपण सकर्मक म्हणत असतो, बरोबर? मग कोणत्या क्रियापदासोबत कर्म आलेलं आहे बघा बरं. सव्वा चारचं चालू करायचं पवन. सव्वा चारच्या लेक्चरला आता मला एक ऑफलाईनचं लेक्चर सुरू झालंय रे सव्वा चारला, त्यामुळे सव्वा चारला जरा अवघड आहे. हा, ऑफलाईनचं लेक्चर आहे माझं चार ते पाच. येस. त्याने दार उघडले, उघडणारा तो आहे. काय उघडले? दार. त्याला उदाहरण समजते. समजणारा कोण आहे बघा. सम काय समजणारे कोण? समजणारे उदाहरण. समजणारे उदाहरण. इथं कर्म नाहीये. राम शिवधनुष्य मोडतो, मोडणारा कोण आहे? राम. काय मोडतो? शिवधनुष्य. सरकार दुष्काळग्रस्तांना मदत देते, तर मदत देणार कोण? मदत देणार कोण? येते लक्षामध्ये? मदत देणार सरकार. येते लक्षामध्ये? आणि मग इथं पर्याय आहेत अ, क, ब आणि ड. अ आणि क, अ आणि क हे काय आहे तुमचे दोन उदाहरणं आहेत प्रत्यक्ष कर्माचे, बरं का रे? येस, प्रत्यक्ष कर्माचे.
इथं तुम्ही म्हणाल कर्म आहेत, पण इथं दोन कर्म आहेत. काही विद्यार्थ्यांना वाटेल सर इथं उत्तर येईल ना, काय देते तर मदत, हे उत्तर आहे ना, ओके आहे ना, मग काय प्रॉब्लेम नाही. पण कोणाला देते? दुष्काळग्रस्तांना. म्हणजे इथं दोन कर्म आहेत ना, दोन कर्म असलं तर त्याला काय म्हणावं लागेल आपल्याला? दोन कर्म असेल तर काय म्हणावं लागेल? द्विकर्मक म्हणावं लागेल. येते का लक्षात? रेंज थोडी सार कमी जास्त आहे का? एकदा रिफ्रेश करा तुमच्या साईडनं, एकदा तुमच्या साईडनं रिफ्रेश करा, रेंज कमी जास्त असेल तर. येस, रेंज थोडीफार कमी जास्त असेल तर एकदा रिफ्रेश करा. आपल्याला चारच्या ऐवजी आठला एक आणि सव्वा नऊला असे दोन लेक्चर घेता येऊ शकतात बघा. काय म्हटलं मी तुम्हाला? सव्वा नऊला आणि सॉरी साडे नऊला आणि आठला, एक आठ पी एम ला पॉसिबल आहे आणि दुसरं साडे नऊला पॉसिबल आहे. हे दोन पॉसिबल आहेत. येस, हा. धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया दाखवणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? धातूंना विविध प्रत्यय लावायचे आणि ते क्रिया दाखवणारा शब्द काय असतो? काय असतो बघा बरं. धातू, धातू साधित, विशेषण आणि शक्य क्रियापदे. धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी दाखवायची. क्रिया कशी दाखवायची आहे? अपुरी दाखवायची. क्रिया जर अपुरी दर्शवत असेल तर त्याला कृदंत किंवा धातू साधित म्हणतात. काय म्हणतात त्याला? कृदंत किंवा धातू साधित म्हणतात. येते लक्षामध्ये सर्वांच्या? कृदंत किंवा धातू साधित म्हणतात. बरोबर बरोबर बरोबर. चला अदिती दोन नंबर उत्तर बरोबर. चला पुढे या. खालील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा. मुलांनी चावऱ्या कुत्र्याकडे कुत्र्याला खडे मारले. बघा बरं, मुलांनी चावऱ्या कुत्र्याला खडे मारले. येस, कृदंत. खडे मारणारा कोण बाळांनो? चावरा कुत्रा. खडे मारणारा कोण? चावरा कुत्रा. काय मारतोय? खडे. कुणाला? कुत्र्याला. किती कर्म दिसते? दोन. दोन कर्म तर काय म्हणायचं त्याला? द्विकर्म क्रियापद. दोन कर्म तर काय म्हणायचं त्याला? द्विकर्म क्रियापद. येते का ध्यानात सगळ्यांच्या?
उभयविध म्हणजे काय असतं? एकच क्रियापद सकर्मक किंवा अकर्मक अशा दुहेरी अर्थानं काम करत असेल तर त्याला म्हणायचं उभयविध. एकच क्रियापद सकर्मक किंवा अकर्मक अशा दुहेरी अर्थानं काम करत असेल तर त्याला म्हणायचं शक्य आहे असं दर्शवलं जात असेल तर त्याला म्हणायचं तर त्याला म्हणायचं शक्य. आणि प्रायोजक म्हणजे काय असतं? कर्ता क्रिया दुसऱ्याकडून करून घेतोय, कर्ता क्रिया दुसऱ्याकडून करून घेतोय तर त्याला म्हणायचं प्रायोजक. मग इथं दोन क्रियापद आले, सॉरी दोन कर्म आलेली आहेत, कुत्र्याला आणि खडे, तर त्याला म्हणा द्विकर्मक क्रियापद. ओके, पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे, बघा बरं. मी तुला रामकडून पाच रुपये देववीन या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा. काय? क्रियापदाचा प्रकार. भावकर्तृ क्रियापद, संयुक्त क्रियापद, प्रायोजक क्रियापद, सहाय्यक क्रियापद. काय येईल बघा बरं. देववीन म्हणजे दुसऱ्याकडून क्रिया करून घेईल तर त्याला प्रायोजक म्हणत असतात. क्रिया जर दुसऱ्याकडून करून घेत असेल तर त्याला प्रायोजक म्हणतात. हा, कृदंत सांगायचे तुम्हाला. काय सांगायचंय? कृदंत सांगायचे. कृदंत सांगायचे. कृदंत म्हणजे काय असतं? क्रियापदाला प्रत्यय लागला पण तो लागलेला प्रत्यय वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी वापरला जात नाही. तो एकतर वाक्याचा धातू साधित म्हणून काम करतो, कृदंत म्हणून काम करतो, म्हणजेच क्रिया विशेषणाचं वगैरे काम करत असतो. कधी कधी तो कर्ता किंवा कर्माचं पण काम करत असतो. येते लक्षात? काय येईल? बांधणे हे क्रियापद आहे, तर बांधणेला पर्यायाला बांधायला, बांधणेला कोणता पर्यायाला? बांधायला, म्हणून त्याला म्हणायचं कृदंत. पुढे बघा बरं, सात नंबर प्रश्न, संयुक्त क्रियापद म्हणजे, संयुक्त क्रियापद म्हणजे काय येईल काय येईल बोला बरं. कृदंत अधिक धातू साधित प्रायोजक क्रियापद अधिक शक्य क्रियापद, धातू प्लस क्रियापद क्रियापद आणि धातू साधित अधिक सहाय्यक क्रियापद. बघा बरं, धातू साधित अधिक सहाय्यक क्रियापद याला म्हणायचं संयुक्त क्रियापद. वाचणे वाचत हे धातू साधित आहे आणि सहाय्यक आहे आहे, वाचत आहे. चला, कृदंत म्हणजे काय विचारलंय? धातूपासून तयार झालेला शब्द, होकारार्थी क्रियापदाचा क्रियापद म्हणून शब्द, नकारार्थी क्रियापदाचा विधानाचा क्रियापद शब्द आणि सकर्मक क्रियापदाच्या रूपास. चला बघा बरं, कृदंत म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवायचं, कृदंत म्हणजे लक्षात ठेवायचं धातूपासून तयार झालेला शब्द. कृदंत म्हणजे लक्षात ठेवायचं धातूपासून तयार झालेला शब्द. Is that clear? धातूपासून तयार झालेला शब्द. रडण्याचं रडत, पळण्याचं पळत, सांगण्याचं सांगत, ऐकण्याचं ऐकत, झोपण्याचं झोपत, वाचण्याचं वाचत, याला कृदंत म्हणत असतात. येथे या क्रियापदात मूळ शब्द हा आहे. येथे या क्रियापदात मूळ शब्द हा आहे. त येते ए येणे, येस, त येते ए आणि येणे काय होईल बाळांनो? येते ए, येते मध्ये काय शब्द आहे? मूळ शब्द काय आहे? ए असा आहे. डन, ए असा मूळ शब्द आहे. मूळ शब्द ए हा मूळ शब्द आणि त्याच्यापासून येते हा दुसरा शब्द तयार झाला. धातू ओळखण्याचा अक्षर तुम्हाला शोधायचे बाळांनो. धातू ओळखण्याचा अक्षर, नी या अक्षरानं धातू ओळखला जातो, दुसऱ्या नेनं ओळखला जातो, नेनं ओळखला जातो, दुसऱ्या नेनं ओळखला जातो. कशानं ओळखला जाईल धातू? आता आपण डेली लेक्चर साडे नऊ ला घेऊयात बरं का रे, कळतंय आपलं?
धातू म्हणजे क्रियापद. धातू म्हणजे काय? क्रियापद. धातू क्रियापद. आता मूळ रूप असतं क्रियापदाचं ने, आणि क्रियापद तयार होतं वाचणे, रडणे, जाणे, येणे, बसणे. क्रियापदाची मूळ रूप कोणती? बस, ए, जा, रड, वाच. क्रियापदाची मूळ रूप कोणती आहेत? Yes yes. क्रियापदाची मूळ रूप कोणती आहेत? वाच, रड, जा, ए, बस. आता तुम्ही म्हणले खेळणे, क्रियापदाचं मूळ रूप कोणतं? खेळ. तुम्ही म्हणले सांगणे, क्रियापदाचं मूळ रूप कोणतं? सांग. आणि ने धातू जोडल्यामुळं काय तयार झालं? क्रियापद तयार झालं. येते लक्षामध्ये? मग मगाशीचा नंबर नऊ प्रश्न होता, प्रश्न नंबर नऊ, तिथं येते या क्रियापदाचं मूळ रूप काय? ए. जसं इथं क्रियापदाचं मूळ रूप ए, खेळ, जा, रड, बस, वाच असं. मग हे झालं धातू म्हणजे क्रियापद तयार झालं. पण हे झालेलं क्रियापद आपण तसंच वाक्यात नाही वापरू शकत ना, प्रत्येक वाक्यात आपल्याला बदल करून वापरावं लागतं. म्हणजे समजा वर्तमान काळात वाक्य बनवायचे तर आपल्याला बसतो म्हणावं लागतं, भूतकाळात बनवायचं तर बसला म्हणावं लागतं, भविष्य काळात बनायचं तर बसणार म्हणावं लागतं. पण प्रत्येक ठिकाणी आपण याचं जे मूळ रूप आहे ते जशास तसं ठेवत असतो, जशास तसंच ठेवत असतो. आला का नववा प्रश्न पण लक्षात? नववा प्रश्न पण लक्षात आला का आदिती? हम्म पुन्हा तुम्हाला कर्त्यानुसार क्रियापद वापरावं लागतं. समजा तुम्ही म्हणले बसतो हा मुलगा आहे, मुलगी म्हणलं तर बसते म्हणावं लागेल. आलं का लक्षात? लोक म्हणलं तर बसतात म्हणावं लागेल, सांगण्याचं सांगतो म्हणावं लागेल, सांगितले म्हणावं लागेल, सांगणार म्हणावं लागेल. यस, सर्वांना कळालं? Is that clear everyone? धातू ओळखण्याचं अक्षर कोणतं? ने. म्हणजे त्याच्यापासून धातू म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप तयार झालं. जाणे, येणे, उठणे, बसणे, रडणे, खेळणे, हसणे, सांगणे, पळणे, पळून जाणे, झोपा काढणे, मैदानावर जाणे, परीक्षा देणे, पास होणे, नोकरी मिळवणे, बरोबर का? नोकरी मिळाल्यानंतर पगार मिळवणे, पगार मिळाल्यानंतर पैसा मिळवणे, आणि मग सगळं झालंच तर घरचे वाजून देणे तुम्हाला. आलं का लक्षात? हे सगळ्यात महत्वाचं आहे. चला पुढे जाऊयात आपण.
तो रडता रडता थांबला हे वाक्य कोणत्या प्रकारातील आहे? रडता रडता काय शब्द आहेत? विशेषण आहेत, शब्दयोगी अव्यय आहेत, केवल प्रयोगी अव्यय आहेत, कृदंत आहेत. चल काय येईल उत्तरात बाळांनो? उत्तरात काय येईल? तर उत्तरात येते कृदंत. कृदंत म्हणजे क्रियापदाच्या मूळ रूपाला लागलाय प्रत्यय. क्रियापदाच्या मूळ रूपाला काय लागलाय? प्रत्यय लागलाय. पण प्रत्यय लागला तरी वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. येते लक्षामध्ये? प्रश्न तुमच्या स्क्रीनवर पुन्हा आलाय. दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार तुम्ही ओळखताय. भोजनशाळेत माणसे जेवू लागली, द्विकर्मक क्रियापद, तुमचं साधित क्रियापद, संयुक्त क्रियापद आणि सकर्मक क्रियापद. काय उत्तर आहे सांगा बरं. यस, जरा नेटचा इश्यू करूयाच. नेटचा इश्यू आहे का? जरा नेटचा इश्यू आहे. कन्हैया, विशाल, बीके शॉर्ट, काय येईल? संयुक्त क्रियापद आहे. जेवू आणि लागली, जेवणे हे मुख्य क्रियापद आहे, लागली हे सहाय्यक क्रियापद आहे. जेवू लागली, हा जेवू लागली.
खालावली, मागासली, झेपावली सारखी क्रियापदे कोणत्या प्रकारातील आहेत? नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? जरा नेटवर्कचा इश्यूच आहे जरा. आज जरा थांबूयात का आपण? उद्या काही प्रश्न राहिलेले घेऊया. हा, उद्या राहिलेले प्रश्न घेऊया. आज जरा नेटचा प्रॉब्लेम आहे, येते का लक्षामध्ये? नेटचा इश्यू आहे तर आज आपण थांबूयात. यस, चलता चलता ही बॅच बघून घ्या. बॅच म्हणजे एज्युकेटर्स कोणते आहेत ते बघून घ्या. चारशे नव्याण्णव मध्ये फक्त तुम्हाला ही बॅच उपलब्ध आहे. यस, आपण आता उद्या साडेनऊ ला भेटूयात. आपण आता उद्या साडेनऊ ला भेटूयात. ओके, चलो, thank you.